महापालिका प्रशासन आणि ग्रा जिल्ह्यात ग्रामीण पातळीवरील स्थानिक प्रशासन प्रदूषणाचं कारण पुढे करून अनेक ठिकाणी श्री गणेश मूर्ती दान म्हणून घेतात. मात्र अनेक ठिकाणी या मूर्ती पुढे विसर्जित केल्या जात नाहीत. अशा प्रकारे शहरातील कळंबा तलाव येथे दान घेतलेल्या मात्र विसर्जित न केलेल्या मूर्ती हिंदुत्वनिष्ठांनी पुढाकार घेऊन परत विसर्जित केल्या. यात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख संभाजीराव भोकरे, हिंदू जनजागृती समितीचे शिवानंद स्वामी आणि महेंद्र अहिरे तसेच यादव महाराज यांचा समावेश होता. या संदर्भात संभाजीराव भोकरे म्हणाले की हिंदूंच्या धार्मिक परंपरांना छेद देत अकारण जलप्रदूषणाचा बाऊ करत अनेक ठिकाणी गणेशोत्सव कालावधीत श्री गणेश मूर्ती दान म्हणून घेतल्या जातात. मात्र अनेक ठिकाणी गणेशोत्सव संपल्यावर दहा बारा दिवसानंतरही या मूर्ती उघड्यावर असलेल्या आढळून येतात. हा प्रकार भाविकांच्या धार्मिक भावना दुखावणार आहे. त्यामुळे आम्ही पुढाकार घेऊन रंकाळा तलाव परिसरातील तसेच कागल तालुक्यातील दूधगंगा नदीच्या परिसरातील याच प्रकारे बाहेर आलेल्या श्री गणेश मूर्ती परत नदीत विसर्जित केल्या. तरी यापुढील काळात तरी यातून प्रशासनानं धडा घेऊन हिंदू धर्म परंपरा यांच्या विरोधात असलेल्या मूर्तीदानासारख्या कृती राबवू नयेत असं सांगितलं. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.